शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत नवनाथ भोंडवे साहेब आहेत, ते मैकोचे विभागीय व्यवस्थापक आहेत. आणि
नमस्कार, मी नवनाथ भोंडवे, मैको कंपनीचं विभागीय व्यवस्थापक म्हणून आपल्या खानदेश आणि बुलढाणा जिल्ह्याचं काम करत असतो. तर मी सर्वप्रथम आज आपण आलेलो आहोत धामणगाव देशमुख, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथील प्रगतशील शेतकरी जीवनभाऊ कारंडे यांच्या शेतामध्ये. आज या ठिकाणी महिको कंपनीचं महिकोचं 4065 नावाचं जे रब्बी हंगामात लागवड केलेलं मक्याचं वाण आहे, त्या वाणावर प्रत्यक्ष पीक पाहणी व भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन आज या ठिकाणी कंपनीच्या वतीने केलेलं आहे. तर या ठिकाणी महिको कंपनीच्या 4065 वाणाचे गुणधर्म मी आपल्याला थोडक्यात सांगतो. तर शेतकरी बंधूंनो, हा जर वाण पाहिला तर महिको कंपनीनं हा वाण रब्बी हंगामासाठी प्रसारित केलेला वाण आहे. तर या वाणाचं जे कणीस आहे, आपण जर पाहिलं तर कणीस एकदम मोठं आहे. प्रत्येक कणसामध्ये दाण्यांच्या ज्या ओळी आहेत जवळपास 16 ते 18 ओळी आहेत आणि प्रत्येक रांगेमध्ये जवळपास 48 ते 52 दाण्याची संख्या आहे. दाण्याची संख्या जास्त असल्यामुळं आपल्याला विक्रमी उत्पादन या मैकोच्या 4065 वाणापासून घेता येईल. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण पाहू शकता, कणीस हे टोकापर्यंत पूर्णपणे भरलेलं आहे. कणीस टोकापर्यंत भरल्यामुळं दाण्याची संख्या प्रति कणसामध्ये आपल्याला जास्त मिळते. तसंच या वाणाचा जो दाण्यांचा आकार जो आहे तो कॅप्सूल आकार आहे. कॅप्सूल म्हणजे लांब दाणे आहेत, चिंचोकेसारखे लांब दाणे असल्यामुळं, कॅप्सूल दाणे असल्यामुळं दाण्यांचं वजन किंवा शेलिंग पर्सेंटेज इतर वाणापेक्षा ह्या वाणामध्ये जास्त आहे. शेलिंग पर्सेंटेज जवळपास 85 ते 86% शेलिंग पर्सेंटेज या वाणाचं आहे. याचं कारण म्हणजे दाणे कॅप्सूल आणि मधली गिट्टी ते एकदम बारीक आहे. 1 क्विंटल कणसामध्ये 85 किलो दाणे आणि फक्त 15 किलो तुमचा गिट्टीचा भाग आहे. त्यामुळं विक्रमी उत्पादन तुम्हाला या महिकोच्या 4065 वाणापासून आपण घेऊ शकता. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण पाहू शकता, कणसाचा रंग जो आहे तो एकदम आकर्षक नारंगी रंग आहे. आकर्षक नारंगी रंग असल्यामुळं बाजारामध्ये हा वाण जर तुम्ही नेला तर नक्कीच बाजारभाव या वाणाला आपल्याला जास्त मिळणार आहे. तसंच कणसं पूर्णपणे तयार झाली तरी चारा हा हिरवागार आहे, म्हणजे विक्रमी उत्पन्नासोबतच हिरव्या प्रतीचा चांगला चारा म्हणजे दुहेरी उद्देश या वाणामध्ये आपण साध्य करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, महिको कंपनीचं हे 4065 नावाचं जे वाण आहे, या वाणाची आपण येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये जर लागवड केली तर नक्कीच आपल्याला चांगलं विक्रमी उत्पादन महिकोच्या वाणाचा वापर करून घेता येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मक्याचं चांगलं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. लागवडीचं जे अंतर आहे ते 2 फूट 2 ओळीमध्ये आणि 2 झाडामध्ये 9 इंच, म्हणजे 2 फूट बाय 9 इंचावर जर आपण लागवड केली तर एकरी जवळपास 27,000 झाडं बसतात आणि चांगलं विक्रमी उत्पादन आपल्याला या लागवडीच्या अंतरामध्ये घेता येईल. दुसरं, खताचे संतुलित डोस आपण या मक्याला दिले. तसंच खताचे डोस देताना झिंक सल्फेट नावाचं जे खत आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य मायक्रोन्युट्रिएंट त्याला आपण म्हणतो, तर एकरी 5 किलो किंवा 10 किलो जर आपण झिंक सल्फेटचा वापर केला तर दाणे टोकापर्यंत पूर्णपणे भरण्याची क्षमता त्या मक्यामध्ये वाढते. तसंच दाण्यांना कलर चांगला येण्याची आणि पिकाला काळोखी येण्याचं काम झिंक सल्फेटमुळं केलं जातं. त्यामुळं प्रत्येक मका उत्पादक शेतकऱ्यांनी झिंक सल्फेटचा जर वापर केला तर नक्कीच विक्रमी आणि चांगल्या प्रतीचं उत्पादन आपल्याला या वाणापासून घेता येईल.
साहेब, काय होत आहे इकडे की आपण सध्या कॉटन बेल्टमध्ये आहोत.
हां
इथे बरेचसे शेतकरी कापूसच लावायचे याच्यापूर्वी, पण मागच्या काही 3-4 वर्षापासून जे फरदड आहे ते घेता आता येत नाही समजा, त्याच्या मागे धुई वगैरेचं प्रमाण जास्त होतं, ते एक कारण असू शकते.
हां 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 हां
पण आता मागच्या 2 वर्षापासून मी बघत आहे, म्हणजे माझं ऑब्झर्वेशन आहे की मक्याकडे शेतकरी वळले आहेत.
हां
तर कॉटनचा प्लॉट ज्यावेळी पूर्णपणे हे होते, रिकामा होते, त्याच्यानंतर ते मक्का लागवडीला सुरुवात करतात.
हां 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 लावतायत.
म्हणजे नोव्हेंबरपासून ते जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत मक्का लागवड इकडे चाललेली आहे समजा.
हां हां बरोबर.
यावर्षी बऱ्याच लोकांनी त्याच्यानंतरही मक्के लावलेले आहेत.
हां हां
सर, आयडियल जो वेळ आहे म्हणजे तो कालावधी, ज्या कालावधीत शेतकऱ्याने जर लागवड केली तर त्याच्यासाठी ते सर्वोत्तम असू शकते मक्का लागवडसाठी, तो की म्हणजे तो कोणत्या महिन्याचा राहतो
हां. तर शेतकरी बंधूंनो, एकदम चांगला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. लागवडीचा कालावधी म्हणजे योग्य कालावधी कोणता, ज्या कालावधीमध्ये लागवड केली तर विक्रमी उत्पादन मक्याचं आपल्याला घेता येईल. आपण जर पाहिलं तर मका पिकाची महाराष्ट्रामध्ये जवळपास वर्षभर लागवड केली जाते. प्रत्येक शेतकऱ्यांची गरज वेगळी आहे. आता पश्चिम महाराष्ट्रात गेलं तर चाऱ्याची गरज आहे. आपल्या विदर्भ आणि खानदेशामध्ये मराठवाड्यात जर पाहिलं तर उत्पन्नासाठी मका लावला जातो. तर खरीप हंगामातील जे मक्याची लागवड आहे साधारणपणे 15 जून पूर्वी जर केली किंवा पाऊस पडल्यानंतर, आता बरेच शेतकरी पावसावर आधारित लागवड करतात तर पाऊस पडल्यानंतर लागवड करतात, परंतु रब्बी हंगामात किंवा हिवाळ्यातली जी लागवड आहे ती साधारणपणे आपल्या भागामध्ये खरीप हंगामातली पिकाची काढणी केल्यानंतर त्याच शेतामध्ये रब्बी हंगामाची लागवड करतायत. तर साधारणपणे कापसाच्या शेतामध्ये जर तुम्ही मक्याची लागवड करत असाल तर 15 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या दरम्यान जर तुम्ही लागवड केली तर नक्कीच आपल्याला चांगलं उत्पादन त्या मका पिकापासून आपल्याला घेता येईल. पण जानेवारीमध्ये जर लागवड केली आणि आपल्याकडं काय आहे, मार्च एप्रिलमध्ये तापमानाची वाढ होत असते आणि जर तापमान वाढलं तर फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये जर तापमान वाढलं तर मग कणसामध्ये दाणे भरण्याची समस्या उद्भवू शकते.
टेम्परेचर?
त्यामुळं उशिरा लागवड टाळणं हे कधीही चांगलं राहील. तर चांगलं विक्रमी उत्पादन जर घ्यायचं असेल तर 15 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरच्या दरम्यान आपण मक्याची लागवड केली तर नक्कीच आपल्याला मका पिकापासून चांगलं उत्पादन आपल्याला मिळणार आहे.
सर, दुसरा आमचा प्रश्न असा आहे, समजा आता 5-5, 6-6 एकर शेतकरी लागवड करतायत मक्याची, ते काय करतात मार्केटमधून अलग अलग समजा ते ज्या व्हेरायटी आहेत कधी कधी ते सिलेक्ट करतात, हे क्रॉस आहे म्हणजे क्रॉसिंग जसं जे होते अलग अलग व्हेरायटी जर त्यांनी समजा एका बाजूलाच लावली तर येणाऱ्या उत्पादनावर याचा काही परिणाम होऊ शकतो का?
हां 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 हां
की त्यांनी सिलेक्शन करत असताना उदाहरणार्थ 4065 नावाची आपली व्हेरायटी आहे, 5 एकर त्याला मक्का लावणार आहे, तर त्याला 5च्या 5 एकर 4065 लावलेलं बेटर राहील की मल्टिपल व्हेरायटी घेतल्यामुळे उत्पादनावर फायदा होऊ शकते की नुकसान होऊ शकते?
हां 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 हां.
म्हणजे
तर हा जो प्रश्न आहे की बा एका ठिकाणी जर वेगवेगळे वाण लावले तर त्या वाणाच्या गुणधर्मामध्ये काही फरक पडेल का? तर याचं उत्तर असं आहे की बा शक्यतो एका वाणाची जर निवड केली तर साधारणपणे आता मी सांगितलं या वाणाचा गुणधर्म किंवा एकदम आकर्षक नारंगी रंग आहे आणि आकर्षक नारंगी रंग असल्यामुळे काय होतं, साहजिक आपल्याला बाजारभाव जास्त मिळणार आहे. पण या ठिकाणी आपण जर 4-5 वाण लावले आणि 4-5 वाण लावून जर थ्रेसिंग एकत्र केलं तर त्या धान्यांची सगळी भेसळ होणार आहे आणि भेसळ झाल्यामुळे व्यापारी आपल्याला पाहिजे तेवढा भाव देऊ शकत नाही. त्यासाठी एकाच वाणाची निवड केली तर नक्कीच आपल्याला चांगला फायदा होईल. आणि एकाच ठिकाणी जर वेगवेगळे वाण लावले तर त्या उत्पन्नावर फरक पडणार नाही, परंतु त्याचा जो दर्जा आहे तो दर्जा एकत्र मिसळल्यामुळं दर्जाची त्याची प्रत जी आहे ती खालावेल आणि प्रत खालावल्यामुळे आपल्याला बाजारभाव जो अपेक्षित आहे तो बाजारभाव आपल्याला मिळणार नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो चांगलं उत्पादन आणि चांगला बाजारभाव आपल्याला मिळवायचा असेल तर शक्यतो एकाच वाणाची निवड करणं हे कधीही आपल्याला हिताचं ठरेल.
चांगलं राहणार आहे. सर, मागच्या सीझनमध्ये या क्षेत्रामध्ये कॉटनच्या ऐवजी म्हणजे कॉटनपेक्षाही काही काही शेतकऱ्यांना मक्याला पसंती केली.
हां
ज्यांचं 10 एकर आहे त्यांनी 3 ते 4 एकर मक्का लावून पाहिला आणि खरीप मक्याचंही उत्पादन जसं येत नाही त्याच्यापेक्षा चांगलं आलं.
हां हां हां
मग त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांमध्ये असा गैरसमज आहे किंवा समज आहे किंवा खरीपमध्ये जर आपण मक्का घेतला आहे तो प्लॉट आता फ्री झाला आहे, मग त्याच्यानंतर पुन्हा मक्का घेता येईल का?
हां हां हां
या पिकाला हेवी फीडर म्हणूनही संबोधल्या जाते.
हां हां बरोबर. हां
तर मग जर पिकाच्या मागे पुन्हा जर आपण पीक घेतलं तर ते एक पॉसिबल आहे का?
हां
दुसरं जर घेत असतील तर मग खताच्या स्वरूपात काही बदल करावा लागेल का खरीपमध्ये, रब्बीमध्ये?
हां तर हां, ह्यांचा जो प्रश्न आहे किंवा खरीप हंगामामध्ये लोकांनी ह्यावर्षी मक्याची लागवड वाढवली आणि चांगलं विक्रमी उत्पादन मिळाल्यामुळं परत येणाऱ्या हंगामामध्ये त्याच शेतामध्ये जर मका लागवड केली तर आपल्याला चालेल का? तर यामध्ये असं आहे की जर आपल्याकडे शक्यतो कोणत्याही पिकामध्ये पिकाची फेरपालट केली तर आपल्याला फायदेशीर असते, परंतु काही ठिकाणी शेतकऱ्यांकडं मर्यादित जमीन असते, कमी जमीन असल्यामुळं त्याला सगळी पिकं घेणं क्रमप्राप्त ठरतं, एकाच पिकावर शेतकऱ्याला अवलंबून राहता येत नाही. तर आपल्याला जर जमीन असेल तर आपण त्या पिकाची फेरपालट करणं आपल्याला फायदेशीर ठरेल. अन्यथा जमीन जास्त नसेल, आपल्याला मक्यावर मका घ्यायची असेल, बऱ्याच ठिकाणी मक्यावर मका लागवड करतात लोक, परंतु रासायनिक खतांचा पुरेपूर आणि संतुलित वापर केला, कारण मका हे पीक सर्वात खदाड पीक आहे, जमिनीमध्ये उपलब्ध असणारं अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा उपसा त्या मका पिकाकडून केला जातो आणि त्यामुळं आपण मक्यावर मका जर लावणार असाल आणि त्या येणाऱ्या पिकापासून आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर रासायनिक खतांच्या संतुलित मात्रा पुरेशा प्रमाणामध्ये जर दिल्या तर नक्कीच आपल्याला चांगलं उत्पादन त्या मका पिकावर मकासुद्धा लावली तरी आपण घेऊ शकता.
सर, जे यावर्षी लोकांनी टोकन पेरणी यंत्राच्या माध्यमातून या क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली, म्हणजे मजुरांचं जे कॉस्ट आहे ते कमी झालं, पण त्याच्यात असं आपल्याला पाहायला मिळते की जे सेकंडरी रूट जे येतात आपल्या मेजला, मक्याला, बऱ्याच वेळा काय असते, टोकन पेरणी यंत्रानंतर शेतकरी शक्यतोवर मग ते भर वगैरे देण्याचा त्यांना पॉसिबल होत नाही.
हां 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 हां
तर सर, ते सेकंडरी रूट आहेत ते पूर्णपणे जमिनीत जात नाही, ते वरतीच राहतात.
हां,
तर आमचा प्रश्न असा आहे की सेकंडरी रूटचं जो काम आहे हे फक्त झाडाला आधार देणंच आहे की यांच्या माध्यमातून न्यूट्रिशन सप्लायसुद्धा होऊ शकते पिकांना?
आता झाडामध्ये जर पाहिलं तर कपाशीचं पीक जर पाहिलं तर कपाशी पिकाला एकच मुळी असते, मोठी खोल जाते आणि त्याला सोटमुळ म्हणतात आणि बाजूला फुटणाऱ्या ज्या तंतुमुळं म्हणतात. पण हे मका हे पीक असं आहे की हे मका हे पीक तंतुमुळं असणारं पीक आहे, तृणधान्य पीक आहे. या पिकाला जे जेवढे मुळं आहेत त्या सर्व मुळांचं काम एकच आहे, जमिनीमध्ये उपलब्ध असणारं अन्नद्रव्य आणि पाणी याचं शोषण करून झाडाकडे पाठवण्याचं काम हे मुळं करत असतात. आणि जर आपल्या पिकामध्ये जमिनीमध्ये जर उपलब्ध जर योग्य खोलीवर मुळं जर गेली नाही तर जमिनीमध्ये उपलब्ध जरी अन्नद्रव्य असेल तरी ते आपल्या मुख्य पिकाला उपलब्ध होत नाहीत. तर शक्यतो हे जे तंतुमुळं आहेत किंवा जे दुय्यम मुळं आहेत तर ती दुय्यम मुळं झाडाला आधार देणं यासोबतच जमिनीमधल्या अन्नद्रव्यांचं आणि पाण्याचं शोषण करून त्या झाडाचं पालनपोषण करण्यासाठी ते मुळांचं महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळं योग्य खोलीवर मक्याची लागवड होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण या 4065 या वाणामध्ये जर पाहायचं म्हटलं तर या वाणामध्ये याचे मुळं जे आहेत ते एकदम खोल असतात आणि मुळं खोल असल्यामुळं ते तुमच्या झाडाला भक्कम आधार देतात. त्यामुळे पाऊस वारा जरी आला तरी या पिकाचं आपल्या नैसर्गिक हानीपासून आपण नुकसान टाळू शकता.
बरोबर आहे सर. मक्यामध्ये जसं कॉटनमध्ये अर्ली आणि लेट सीझनच्या व्हरायटीज आहेत, तसं मक्यामध्ये आहेत का?
हां हां
आहेत तर मैकोच्या कोणत्या आहेत?
हो हां हां
आणि ॲक्च्युली सर, किती दिवसाचं प्रॉपर ड्युरेशन असते? अर्ली म्हणजे किती दिवसात येऊ शकते आणि लेटला किती दिवस लागू शकतात?
हां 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 बरोबर.
काय किती दिवसचा अंतर आहे?
एकदम चांगला प्रश्न आहे. तर मक्यामध्ये जे काही लवकर येणारे वाण आहेत का, काही उशीर येणारे वाण आहेत का, आपण जर पाहिलं तर खरीप हंगामामध्ये साधारणपणे 110 ते 115 दिवसामध्ये तयार होणारे मक्याचे वाण आहेत. त्यामध्ये महिको कंपनीचा खरीप हंगामासाठी 3845 नावाचा एक 110 दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे.
110 दिवस.
अत्यंत विक्रमी उत्पादन त्या वाणाचं खरीप हंगामामध्ये शेतकरी घेत आहेत. या खरीप हंगामामध्येच अजून महिको कंपनीनं 4064 नावाचं एक वाण शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे.
4064.
हां, म्हणजे खरीप हंगामासाठी 3845 आणि 4064 हे दोन वाण आम्ही शिफारस केलेले आहेत. हे दोन्ही वाण शेतकऱ्यांना चांगलं आणि विक्रमी उत्पादन देत आहेत. या वाणाचं सुद्धा कणीस मोठं, लांब, टोकापर्यंत दाणे भरतात, कलर चांगला आहे आणि गिट्टी एकदम बारीक आहे, दाणे कॅप्सूल आहेत. त्यामुळं विक्रमी उत्पादन तुम्ही या महिकोच्या 3845 आणि 4064 वाणापासून घेऊ शकता. आता दुसरा विषय जो आहे तो रब्बी हंगाम. तर रब्बी हंगामामध्ये खरीप हंगामापेक्षा पिकाचा कालावधी हा थंडीमुळं 8 ते 10 दिवसांनी वाढत असतो. साहजिकच जेवढे उशीर येणारे वाण तेवढं उत्पादन आपल्याला जास्त मिळतं. आता महिकोचा हा 4065 नावाचा जो वाण आहे या वाणाचा कालावधी साधारणपणे 130 दिवसाचा आहे.
130 दिवस.
130 दिवस 4065चा म्हणजे रब्बी हंगामासाठी आम्ही शिफारस केलेले वाण आहे आणि तुम्हाला कालावधी खरीपपेक्षा 10-12 दिवसांनी 15 दिवसांनी जास्त मिळेल, पण उत्पादन देण्याची ताकद या वाणामध्ये एकदम जास्त आहे.
4065.
त्यामुळं खरीप हंगामाचे जे वाण आहेत ते खरीप हंगामामध्येच आपण लावले पाहिजेत आणि रब्बी हंगामाचे वाण रब्बी हंगामामध्येच लावले पाहिजेत, जेणेकरून त्याची उत्पादन क्षमता जी आहे ती आपल्याला योग्य प्रमाणामध्ये मिळून त्याचा पोटेन्शियलचा आपल्याला पुरेपूर वापर करून चांगलं विक्रमी उत्पादन आपण घेऊ शकता.
सर, शेवटचा प्रश्न आहे. यावर्षी मी ना मक्याचे प्लॉट बघितले, काही शेतकऱ्यांनी ज्या दिवशी लागवड केली त्याच दिवशी त्याच्यावर रासायनिक खताचा पहिला डोस टाकून दिला, काही शेतकऱ्यांनी काही दिवसानंतर टाकला.
हां
असे पण मी फार्मर बघितले की ज्यांनी पहिला महिना खतच नाही टाकलं.
हां
सर, ॲक्च्युली मक्याला खत जे देताय शेतकरी, कोणत्या स्टेजला किंवा डे आफ्टर सोविंग किती दिवसांनी त्यांनी पहिला डोस दिला पाहिजे आणि काय अंतर इंटरव्हल असलं पाहिजे दोन सक्सेसिव्ह डोसमध्ये?
हां हां. तर आता खतामध्ये जे आहेत मुख्यत्वे दोन प्रकार आहेत, एक तर बेसल डोस आणि टॉप ड्रेसिंग. तर बेसल डोसमध्ये जे आपण रासायनिक खते जे म्हणतो आपण संयुक्त खतं, ज्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे तिन्ही घटक समप्रमाणामध्ये असतात. त्यामध्ये 19-19 आहे, 10-26-26 आहे, 1840 आहे, 12-32-16 आहे, 24-24 आहे. तर ह्या प्रकारची जी खतं आहेत, शक्यतो लागवड करतानाच दिली पाहिजेत. जर लागवड करताना शक्य नसेल तर लागवड केल्यानंतर साधारणपणे 15 दिवसाच्या आतमध्ये आपण देऊ शकता. यानंतर युरिया नावाचं जे खत आहे, जे नत्र पिकाला आपल्याला उपलब्ध करून देतं, त्याचं काम काय आहे? पिकाची वाढ करणे, पिकाची जोमदार वाढ करणे. तर नत्र या खताचा वापर आपण नंतर दोन अवस्थेमध्ये आपण करू शकतो. म्हणजे साधारणपणे एक ते म्हणजे 30-35 दिवसाची मका झालेली असताना एकदा, आणि साधारणपणे कणसामध्ये जेव्हा तुरे बाहेर पडतात किंवा कणीस बाहेर पडत असते त्या दरम्यान आपण त्या युरियाचा वापर केला, युरिया आणि पोटॅशचा, तर कणसाची साईज आणि चांगले कणसं भरण्यामध्ये साधारणपणे 60 दिवसाच्या दरम्यान त्या युरिया आणि पोटॅशचा वापर आपण करायला पाहिजे.
50-55.
यासोबतच मका पिकावर गेल्या 6-7 वर्षापासून लष्करी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. तर लष्करी अळीचा नियंत्रण म्हणजे अळी आल्यावर फवारण्यापेक्षा अळी येऊ नये म्हणून रोगापेक्षा प्रतिबंध बरा या उक्तीनुसार पिकावर अळी येऊ नये म्हणून आपण साधारणपणे मका पीक लागवड केल्यानंतर 3 आठवड्यामध्ये पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी साधारणपणे कंबरे एवढी मका म्हणजे साधारणपणे 1.5 महिन्याची मका किंवा 50 दिवसाची मका असताना जर आपण 2 फवारण्या जर केल्या तर नक्कीच आपल्याला लष्करी अळीपासून त्या पिकाचा बंदोबस्त होऊन पिकाची जोमदार वाढ होऊन आपल्याला चांगलं उत्पादन त्या मका पिकापासून घेता येईल. कारण मका एकदा वाढली तर आपल्याला इच्छा असताना सुद्धा फवारणी करता येणं शक्य नाही. जर बऱ्याच भागामध्ये आता ड्रोनद्वारे फवारणी करणं शक्य झालेलं आहे, तर आपल्याकडे जर ड्रोनची उपलब्धता असेल तर थोडी फवारणी लेट झाली तरी काय हरकत नाही, परंतु साधारणपणे 50 ते 60 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या लष्करी अळीच्या 2 फवारण्या ह्या होणं ह्या एकदम गरजेच्या आहेत, जेणेकरून आपल्या पिकाचं लष्करी अळीपासून बचाव होऊन आपल्याला विक्रमी उत्पादन त्या मका पिकापासून घेता येईल. एकंदरीत जर पाहिलं तर योग्य बियाण्याची निवड करून त्याला तुमच्या व्यवस्थापनाची जोड मिळाली तर आपल्याला चांगलं उत्पादन त्या वाणापासून आल्याशिवाय राहणार नाही. मैको परिवारातर्फे येणाऱ्या खरीप हंगामाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.